महाराष्ट्र शासन 26 जानेवारी 2025 रोजी नवीन 21 जिल्ह्याची निर्मिती करण्यासंदर्भात प्रसार माध्यमातून माहिती मिळत आहे. माण नदी असलेल्या भागांचा म्हणजेच 8 दुष्काळी तालुक्यांचा मिळून स्वतंत्र माणदेश जिल्हा होण्यासाठी व जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आटपाडी व्हावे यासाठी बहुजन समाज पार्टीचे आटपाडी खानापूर विधानसभा क्षेत्रीय अध्यक्ष संतोष हेगडे यांनी आटपाडीत भजन धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. सदरचे आंदोलन पोलीस स्टेशन चौकात सुरू असून त्याला आटपाडीकरांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शासन दरबारी माणदेश जिल्हा प्रश्न प्रलंबित आहे. मंत्रिमंडळ स्तरावर या संदर्भात अनेक अहवाल सादर झालेले आहेत. सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामधील प्रामुख्याने आटपाडी, खानापूर, जत, कवठे महांकाळ, सांगोला, मंगळवेढा आणि माण, खटाव या तालुक्यांचे एकत्रीकरण करून नवीन स्वतंत्र माणदेश जिल्हा निर्मिती करण्यात यावी व जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आटपाडी असावे यासाठी भजन धरणे, वाघ्या मुरळी यासह विविध लोककला सादर करून अनोखे आंदोलन केले जात आहे.
आहे ही माणगंगा नदीचा जो भाग आहे, जो परिसर आहे, त्या माणगंगेचा भागाला आम्ही माणदेश असं म्हटलं जातं. असा जो माणदेश आहे, या माणदेश जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावं, माणदेश जिल्हा स्वतंत्र व्हावं यासाठी आम्ही विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी विठुरायाचं नामस्मरण करून या ठिकाणी आम्ही भजन आंदोलन घेतलेलं आहे आणि या भजन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विठुरायाला साकडं घालून प्रशासनाकडे, शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत की आमचा माणदेश जिल्हा स्वतंत्र करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे जो प्रमुख ठिकाण आहे ते प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावे यासाठी आम्ही हे या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.